Buldhana जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडलेला आहे. वादळी वाऱ्यामुळे झाडं आणि घरांचं प्रचंड नुकसान झालंय. या अवकाळी पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. ही दृश्य सध्या बुलढाण्यातली आपण बघतोय. घरांची पडझड झालेली आहे वादळी वाऱ्यामुळे. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना सुद्धा मोठा फटका बसतोय. थेट पिकांवर परिणाम होतोय, कारण या अवकाळी पावसाचा जोरदार वारं वाहत आहे, त्याच्यामुळे घरांची सुद्धा पडझड झाली आहे. प्रतिनिधी संदीप वानखेडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संदीप, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे बुलढाण्यामध्ये? स्थानिक प्रशासनानं याची दखल घेतली आहे का? या सगळ्या नुकसान झालेल्यांना मदत मिळणार का?
रिद्धी, खरं तर आता प्रशासनाने गेल्या 2 दिवसामध्ये शासकीय सुट्ट्या असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले आणि आता त्यांचे पंचनामे आणि नुकसान पाहणीची प्रक्रिया जी आहे ही शासनाकडून सुरू करण्यात आली आहे. खरं तर काल आणि परवा Buldhana जिल्ह्यामध्ये लोणार, सिंदखेड राजा, जळगाव जामोद या 3 तालुक्यांना हा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि वादळाचा हा फटका बसलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने घरावरील टीनपत्रे जे आहेत ही अनेक घरांवरती उडून गेलेली आहेत, वीज पुरवठा खंडित झालेला आहे, अनेक झाडं जी आहेत ती उन्मळून जमिनीवर कोसळलेली आहेत. यामुळे अनेक ठिकाणी रस्ते जे आहेत हे वाहतूक ठप्प झाली होती. तर याचा मोठा फटका जो आहे सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेडा, मोहाडी आणि सवडत या गावाला याचा मोठा फटका बसलाय. यामुळे घरातील जे जीवनावश्यक साहित्य याचंही नुकसान झालंय, शेतामधील शेडनेट आणि पिकांचंही मोठं नुकसान झालंय. आजही वातावरणात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळतोय, त्यामुळे कांदा आणि इतर पिकांना याचा फटका जो आहे हा बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत पडलाय आणि आता शासनाकडून तात्काळ याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, नागरिकांना झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी आता केली जात आहे.
जी, धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.
बुलढाण्यातली ही दृश्य आपण बघतोय. अवकाळीचा हा तडाखा आहे, वादळी वारा आहे, पाऊस आहे, ज्याच्यामुळे घरांची पडझड झाली आहे, प्रचंड नुकसान होत आहे, जनजीवनावर थेट परिणाम होतो या अवकाळीचा. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी सुद्धा तितकीच मोठी आर्थिक संकट या अवकाळीमुळे उभी राहत आहेत. पिकावर या अवकाळी पावसाचा, वादळी वाऱ्याचा परिणाम होतोय. अगदी हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातून निघून जात आहे आणि त्याच्यामुळे स्थानिक प्रशासन आता या सगळ्याची दखल नेमकी कधी घेत आहे, पंचनामे करून मदत कधी करतंय याची प्रतीक्षा इथल्या स्थानिकांना निश्चित आहे.
सकाळच्या पायरी 6 वाजता आमच्या गावामध्ये चक्रीवादळ चालू होते. चक्रीवादळ पाऊस चालू असताना माझे पती शेतात जायला होते आणि तेव्हा मी माझ्या मुलांना घेऊन घरामध्ये बसलेले होते, तर चक्रीवादळ दगडं पडत होते.